तो बघ खोल बघ. ते काय आहे ग मोठं?
बंद केलंस ना? पुढे किती किती मोठे मासे. हे स्वच्छ धुवून घेतलेत, त्याचे मुंडकी बाजूला केलं, त्याची आमटी बनवायची आहे याची. काही मुंडके काढून घेतले, त्याचा फक्त रस्सा बनवायचा आहे. पातेल्यात तेल घेतले, त्यात टाकायचं लसूण. हे बघा, हे नारळाचं दूध आहे, आलं लसूण कोथिंबीर हे सगळा मसाला मी तेलात तळून घेतला, नारळाच्या दुधात शिजवून घेतलं. त्याच्यात ओतून घ्यायचं. इकडे आता मुंडके आहेत, त्या रशाला उकळी आले, हे सोलून घ्यायचे. हे झाला माशाचा रस्सा तयार झाला.
नाही.
मासे धुवून घेतले आणि पुसून घेतले.
द्या. थांबा, हात धुतो.
त्याच्यामध्ये एक लिंबू,
ते कोथिंबीर ती अंगावरची केस काढ बैला जाळून. नाश काय करतो. केस काढ झाडून. शिव ए बा.
दोन घ्यायच्यात मोठे लिंबू, त्यात मोठे. आता त्यात हळद, हे आलं लसूण आणि कोथिंबीर आहे. हे जिरा पावडर 2 चमचे, हळद 2 चमचे, धन्याची पावडर, लाल तिखट मोठं बघ. त्याला 1 तास मुरवत ठेवायचं आहे माशाला, या असं लावून मसाला लावून. बबली बघ वास कसला घ्या. बघा माशाला तर 1 तास झालंय मसाला लावून. आता ह्याला फ्राय करून घ्यायचं. तोपर्यंत मी भाकरी वगैरे भात सगळं करून घेतलंय. आमचं मन लागलंय मध्ये मध्ये करायला. बघा वास आला त्याला,
काय झालं बा?
मस्त मसाला झाला याला, मुरलाय आता हे सगळं याच्यात. आता यात तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि ज्वारीचं पीठ.
त्याच्यात तळून घ्यायच्यात, एकदम कडक तळायचे.
पहिला रवा लावत होतीस ना तुला?
रवा लावल्यावर उडते. सगळ्यांनी जेवायला या. बबलीला आज जेवायला पाहिजे. तुला कोणाचं कुठं कोण होतीस तिकडच्या घरात?
तुझ्या कुठे गेला?
हाय की तिकडे.
हा.
हाय की तिकडच्या घरात.
तुझी होत नाही का?
तुला सांगितलं की येतो म्हणून. ए, चल तिकडे. अगं चल ग बबले. ऐका ना बाई, कुत्र्यालाच गुरकायला.
बबल्या.
बारकी पुढे करते.
बास की तेवढं.
ए, गप्प बस, चुप बस, चुप बस.